दहावी बारावीच्या परीक्षेच्या तारखा ठरल्या, पहा कधी होणार परीक्षा. दहावी बारावी परीक्षांचं अंतिम वेळापत्रक जाहीर. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे अंतिम वेळापत्रक जाहीर झालेले आहे. बारावीची परीक्षा दिनांक 11 फेब्रुवारी तर दहावीची परीक्षा दिनांक 21 फेब्रुवारी पासून सुरू होत आहे. तसंच दोन्ही परीक्षा नियोजित तारखांपेक्षा 10 दिवस अगोदर होणार आहेत. राज्य शिक्षण मंडळानं बारावी आणि दहावीचं अंतरिम वेळापत्रक जाहीर केलं होतं. वेळापत्रकावर नोंदवण्यात आलेल्या हरकती आणि सूचनांचा विचार करून वेळापत्रक पुन्हा सादर करण्यात आलं आहे. बारावीची परीक्षा दिनांक 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत तर दहावीची परीक्षा दिनांक 21 फेब्रुवारी ते दिनांक 17 मार्च या कालावधीत होत आहे. बारावीची प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन तसंच एनएसक्यूएफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा या दिनांक 24 जानेवारी ते दिनांक 10 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहेत. दहावीच्या प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा दिनांक 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहेत. मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळापत्रक विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. या संकेतस्थळावरील वेळापत्रकांची सुविधा ही फक्त माहितीसाठी आहे. परीक्षेपूर्वी माध्यमिक शाळा तसंच कनिष्ठ महाविद्यालय त्या छापील वेळापत्रकावरूनच परीक्षेच्या तारखांची खात्री करून घ्यावी आणि विद्यार्थ्यांनी परीक्षेस प्रविष्ट व्हावं. अन्य संकेतस्थळावरील किंवा यंत्रणेने छपाई केलेल्या तसंच सोशल मीडियावरून व्हायरल झालेलं वेळापत्रक ग्राह्य धरू नये, अशा स्पष्ट सूचना महामंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी दिल्या आहेत.